एक होती मुलगी तिचे नाव लीला होती ती चौथीत अन होती भारी खोडकर लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे पण तिला खोड्या करण्याची भारी हौस स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी मजेदार युक्त्या शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणा म्हणजे तिची आजी म्हणाली लीला लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी, नदी, नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल ग लीला मग लीला म्हणाली नदी ग नदी खायचा आहे बर्फाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली मग खा की पळत जा आणि पटकन खा लीला म्हणाली अगं पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ मग नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली अगं ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षा ही मोठी मी नदीबाई माझं ऐक बरोबर लीला पळत बर्फवाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई तिला परवानगी मिळाली की आपण हवे तसे करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने ताईला विचारले ताई म्हणाली नको बुडवू शाळा आई म्हणाली नको बुडवू माई म्हणाली लीला लीला आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा लीला चिडली कोणीच कसे शाळा बुडवू देत नाही शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग ली, नदी, नदी लीलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लीलाज बोलली आलाय जर कंटाळा तर बुडवबिंदा शाळा ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईंनी परवानगी दिली म्हटल्यावर ती लीला शाळेला गेली नाही दिवसभर नदीकाठी वावरत खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती लीलाने शाळा बुळवल्याचे तिला कळले होते तिने आई अन माईला पण सांगितले होते त्या तिघींनी लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही काही दिवसांनी आला भोला भोला म्हणजे लीलाचा मामा भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेहमी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काय खाऊ आणलास तिने विचारले भोला मामा म्हणाला लीला ग लीला माझ्या लाडक्या बाळा खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा सोळा पेढे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार लीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बोट्टीत डब्बा ठेवलाय बघ लीलाने स्टूल घेऊन डबा काढला उघडून पाहते तर डबार सगळा रिकामा आई यात तर एक पण पेढा नाही लीला ओरडली लीलाने ओरडणे ऐकून आईला नवल वाटले आई म्हणाली अगं असं कसं होईल तिने ताईला हक मारली नीला ए नीला काय ग आई नीला परसातून पळत आली अगं पेढे कुठे गेले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ नीला म्हणाली तू बदामी पेढे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीलावर ओरडली अगं हो तू म्हणालीस पेढे नको खाऊ माई म्हणाली पेढे नको खाऊ मग मी नदीबाईला विचारलं नदी, नदी म्हणाली नीला ग नीला पेढे आहेत सोळा तू घे आठ मला दे आठ अग पण नदी कशी बोलेल माई अन आई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लीलाला बोलते तशी नीला म्हणाली काय लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारले अगं माई तीस तर लीलाला गोळा खायला सांगते शाळा बुळवायला सांगते हो की नाही लीला नीला मध्येच बोलली लीला आता चिडली तिची खोडी तिच्यावर उलटली होती आता काय करावे बरे थोडा विचार केला आणि म्हणाली ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली लीला अन्न नीला घ्या एक एक पेढा अन् खेळायला पळा पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलणार बोलायला लावणार की काय माई हसून म्हणाली